आतापर्यंत आम्ही अत्यंत संयमानं आणि प्रामाणिक महत्वाचा आहे. आणि एका एका गद्दारा जो पिसाळलेला हत्ती आहे, हत्तीचा पिलू आहे, त्याला तर काढणार, त्याची सगळी हिस्ट्री शीट तयार आहे. आता सगळी तारेमारी काढू त्याची काय आहे ती. फक्त आपण सगळ्यांनी गणेशच्या मागे उभं राहिलं पाहिजे ठामपणे. हा मतदारसंघ परंपरेनं शिवसेनेचा. बाजूच्या मतदारसंघामध्ये आबा आमदार होतील, अभय हिरे बाजूच्या मतदारसंघात, या मतदारसंघामध्ये गणेश आमदार होईल, तिथे नाशिकला अजून एक दोन आमदार आमचे होतील. आणि या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रावरती आपण शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरेंचा भगवा फडकवू. हीच खरी बाळासाहेबांना आदरांजली ठरेल. गद्दाराला, प्रत्येक गद्दाराला गाडायचं. अनेक प्रश्न या मनमाड शहरामध्ये आपण मांडले. पाण्याचा प्रश्न असेल, इतर काही प्रश्न आहेत. एक प्रामाणिक आमदार मिळाला, एक प्रामाणिक माणूस आपल्याकडून विधानसभेत गेला की कोणतंही अबो टेंडर न करता तो काम करेल आणि जनतेचा पैसा जनतेच्या कामी लावेल. आणि हेच बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित होतं. बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित असलेला शिवसैनिक कसा असावा हे मनमाडच्या गणेश धात्रककडे पाहून आपण सगळ्यांनी शिकायला पाहिजे. संकटात आणि वादळात तो शिवसेनेच्या मागे ठामपणे उभा राहिला आणि म्हणून आम्ही सगळे त्याच्या पाठीशी उभे आहोत. तेव्हा मित्रांनो, आज त्याचा वाढदिवस आहे. अभिष्ट चिंतन सोहळा असे मी बोर्ड बघितले. एक साधा कार्यकर्ता आहे, साध्या घरात वडील आमदार दहा वर्ष होते, परंतु कुठे आमदारकीचा त्याच्यावरती प्रभाव पडल्याचं मला दिसलं नाही. अशा प्रकारचे तरुण ही शिवसेनेची खरी ताकद आहे. आणि अशा तरुणांना तुम्ही पन्नास पन्नास खोक्यांना विकत घेऊ शकत नाही, हे आपल्या त्या एकनाथ शिंदे आणि मिंदे गटाला सांगायचं आहे. या राज्यामध्ये आजही असे असंख्य लाखो तरुण शिवसेनेच्या पाठीशी उभे आहेत जे तुमच्या पन्नास खोक्याला मिंदे होणार नाहीत, विकले जाणार नाहीत. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी त्यांनी रुजवलेलं आहे त्या निष्ठेचं पीक आज आपल्याला महाराष्ट्रात सर्वत्र दिसत आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करेन, पुढल्या वाढदिवसाला आपल्याला आमदार धात्रकांचा अभिष्ट चिंतन सोहळा करायचा.
ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आता कोणीतरी म्हणतील आमचे नेते, तुम्ही परस्पर कसं काय जाहीर करता? मी काहीच जाहीर केलेलं नाही, मी लोकांच्या मनातलं बोलतो आहे. आणि हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे शिवसेनेच्या मतदारसंघात येऊन आमच्या शिवसैनिकाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवणं हे आमचं कर्तव्य आहे, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आधार महिला बहुउद्देशीय संस्थेच्या शिवकन्या संगीताताई बागुल हे खासदार संजयजी राऊत साहेब यांना निवेदन देत आहे. कृपया स्टेजवरती कोणी चढायचं नाहीये, विचार मंचावरती कोणी यायचं नाही. विचार मंचावरची कॅपॅसिटी जवळजवळ संपलेली आहे. शालेय पोषण आहार संदर्भात या ठिकाणी शिवकन्या संगीताताई सोनवणे हे साहेबांना निवेदन देत आहे. विचार मंचावरती कोणी चढायचं नाही. सर्व मान्यवरांना या ठिकाणी सूचना आहे, सभेसाठी जेवढे बाहेरून आलेले आमचे जे ग्रामस्थ बंधू आहेत सर्वांची नाश्त्या पाण्याची सोय आईसाहेब जिजाऊ भवन येथे करण्यात आलेली आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आईसाहेब जिजाऊ भवन येथे सर्वांची अल्पोपहाराची.